गुड मॉर्निंग सर्वांना. आता वाजलेत नऊ आणि आमची टोळी नुकतीच इथं आणून टाकलेली. आणि इथं म्हणजे एवढं गवत आहे, एवढं गवत आहे तर सगळी तसली क कोसाळ साऱ्या साऱ्या कपड्यांना टोचायसारखी. त्याच्यामुळं आम्हाला इथं दोन एक दोन दिवसच राहायचं आहे. त्याच्यामुळे हे सर्व इकडून इकडून उभा राहून हे सगळं पेटवून दिलं आहे. आणि इथं पेटवलेल्या जागेवर आता आम्हाला कोप्या घालायच्यात. आणि नुसत्या कोप्याच नाही घालायच्या, कोप्या घालून अजून जेवण बनवून आणि परत फडात तोडायला जायचं आहे. आता हो का इकडं तिथं जेसीबीने हे केलं, इकडं सगळं पेटन ह्या रस्त्याच्या ह्या साईडला, म्हणून इकडं सगळीकडून उभा राहिला तर पेटत पेटत जाईन तिकडं आणि लागन उसाला, म्हणून ही एवढं दिलंय पेटून. ती पण भार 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 वारं पण सुटलंय लय जास्त. हो का इकडून सगळीकडून उभं राहिल्या तर आणि ही सगळीकडं असं गवातच आहे, अजिबात थोडंफार काहीच नाही इकडं इकडं. ते एकदम वाळून गेलं, त्याच्यामुळं जास्त भारभार पेटतं. आणि आता ही पेटून दिल्यावर नाही तर हो का असं झाडून काढायचं काम चाललं आहे, ज्याच्या त्याच्या कॉप्याची जागा. हो का इथं मी करणार आहे, इथं सपाटीला आहे जरा जागा, इथं पण गवतच आहे, खोऱ्यांनी घेतलं आहे काढून. बाकीची तिकडं बिराट खाली काढत्यात. हे इकडं झाडणीने झाडून घ्यायचं काम चाललं आहे. झाडणी पण नाही मला, ह्यांचं झाडायची वाट बघती. ह्यांचे झाडायचं झालं का लगेच मी पण घेणार आहे. तर खोऱ्याने इकडं जागा करायची चालू आहे आणि ज्याचं त्याचं बिराट हो का इकडं काढतात. सरपान आपापलं ओळखून इकडं इकडं टाकतात. कुणाचं काय कुणाच्यात जाऊ नये म्हणून बाया पण पटपट जाऊन तिकडं ज्याचं त्याचं पटपट घेत. अशा जवळजवळ सगळ्यांच्या गोल येड्यावर हे चाललंय. आणि आता हे काळं एवढं उडणार आहे ना जेवणात बरे आणि लय म्हणजे लय आता वारं सुटल्या, भार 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 भाजीत भाकरीत जाणार आहे आता. पण इलाज नाही, काय नाही, आम्हाला पण जास्त दिवस नाही राहायचं. एक तर एक एक दोन तीन थोडं आहे तेवढं काढायचं आहे आणि मग तर नंतर जाणार आम्ही आमच्या गावाला. आता बंद करायचं आहे. त्या इकडं कोण आपापलं सामान, कोण पिशव्या काढते, कोण सरपण काढते, कोण काय काढते. वरूनच पिशव्या खाली फेकू फेकू देते ती. हो का इकडे ह्यांनी पण फार जागा केली जवळजवळच. बारीक लेकरंसुद्धा झाडांच्या फांद्या घेऊन जागा करायला लागल्या ती. एवढी इथं गवात आहे तर बसलं तरी कपड्यांना पूर्ण चिकटून बसतंय, एवढं गवात आहे. आणि किती पण झाडलं ना तरी काहीच फायदा नाही होणार, कारण की खाली बसलं तरी लय कपड्याला चिकटतंय, लय म्हणजे लय गवात आहे. आणि तसली टोच टोचतं तसलं गावात आहे सगळीकडं. हो का इकडं ह्यांनी तर सगळं त्यांचा बिछाना आणून ठेवला इकडं, आणि आमचा पण राहिला. हो का ह्यांनी पण ठेवला आणून इकडं. आणि हो का इकडं सगळीकडं कॉप्या करायचं राहू द्या म्हणलं. आता वाजल्या दहा साडे दहा, म्हणलं आधी जेवण बनवून जेवण करू आणि मग बाकीच्या कॉप्याचं बघू. त्याच्यामुळे मी इकडं चूल पेटवते आणि आता करणार आहे मी बाजरीच्या भाकरी पटपट आणि भाजी करून मग म्हणलं कॉप्याचं बघू. परत ऊन लागलं ना जास्त का मग लय म्हणजे लय ऊन लागलं का परत भाकरीच करू वाटणार नाही. त्याच्यामुळं सगळ्यांना म्हणलं आधी तुम्ही सगळेजण स्वयंपाक करून घ्या आणि मग बाकीचं काय असेल ते बघू. आणि जायचं पण फडात पण जायचं आहे तोडायला, त्याच्यामुळं गडबड गडबड, नाही तर दिवसभर आमचं हीच काम चाललं असतं तरी काही टेन्शन नव्हतं. आधी चूल पीठ मीठ सगळं बाहेर काढलं. आधी म्हणलं की उरकून घेऊ, खाऊन पिऊन घेऊ आणि अजून कुणाच्याच कॉप्या उभ्या केल्या नाहीत. हो का इकडं सगळं जसं तसंच आहे. हो का इथंच फक्त यांनी एक मेढ रवली आणि बाकीची तिकडं गाजानी खड्डा खांद्यात मेढ गेला. हो का एवढंच फक्त ह्यांनी केलं, बाकीचं कोणीच काही केलं नाही. सगळी जागा करून कोण स्वयंपाकाच्या मागं लागल्या सगळेजण, भुका लागल्या ते पार सव्वा दहा साडे दहा वाजायला लागल्यात, ऊन लागायला लागले. इकडं सरपण काय टाकलंय, कोण पाण्याला चाललंय, पाणी पण इथं भट्टी जवळच आहे त्याच्यामुळे तिथं पाण्याला चालल्यात. वारं पण सुटलंय त्याच्यामुळं ते जाळ पण पेटाना. बारीक बारीक लेकरं भुका लागल्या त्यांना रडायला लागल्या. तर मग इकडे यांचं बारीक लेकरू तिक तिकडे एकाला तर बारीक लेकराला घेऊन बसावं लागतंय.
उरक बोलतच बसतो एक.
तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
अक्कल ना.